Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ढोबळीची अगदी झटपट अशी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. घाईच्या वेळेत गडबडीमध्ये डब्यासाठी तुम्ही अशी झटपट भाजी बनवू शकता. अगदी पाच ते सहा मिनिटात ही भाजी तयार होते. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि खायला देखील खूप चविष्ट लागते. हीच भाजी केली तर तुम्ही नक्कीच दोन चपात्या जास्त खाणार. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये दीड पळी तेल घालून घेऊया. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी एक व्यक्तीपुरती ही भाजी बनवणार आहे, त्यानुसार तुम्ही अंदाज घेऊ शकता. आता तेल तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान फुलली की यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊया. जिरेसुद्धा छान फुलून द्यायचं आहे तेलामध्ये. आता पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी इथे चिरून घेतलेल्या आहेत, तुम्ही ठेचून देखील घालू शकता. लसूण छान तेलामध्ये फ्राय झाला की यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता देखील तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया, म्हणजे तेलामध्ये त्याचा छान फ्लेवर उतरला जातो. हे थोडंसं परतत आलं की लहान आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक. आता कांदा देखील तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे आणि एक लहान आकाराचा टोमॅटो देखील बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा टोमॅटो लवकर फ्राय होतो. आता एक मिनिटभर इथे मी कांदा टोमॅटो फ्राय करून घेतलेला आहे. अगदी झटपट तयार होणारी भाजी आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला घालून घेतलेला आहे आणि एक सिक्रेट मसाला म्हणजे मॅगी मसाला टाकलेला आहे. मॅगी मसाला घातल्याने भाजीची चव दुप्पट होते. जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच घालायला विसरू नका. आता हे मसाले तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घेऊया आणि फोडणीला थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेऊया. आता हे एक मिनिटभर इथे मी फ्राय करून घेतलेलं आहे. आता ढोबळी स्वच्छ धुवून अशा प्रकारे चिरून घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार ढोबळी तुम्ही कशी दे कशी पण चिरू शकता. आता थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे आपले मसाले खाली करपणार नाही.
आणि झाकण ठेवून एक दोन मिनटं एक वाफ काढून घेऊया. आता दोन मिनटं झालेले आहेत, भाजी हलवून घ्यायची आहे आपल्याला व्यवस्थित. ह्या भाजीमध्ये जास्त पाणी ॲड करू नका, बिना पाण्याचीच आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. आता हे मिक्स करून झालं की यामध्ये अर्ध्या चमच्याला देखील कमी बेसन पीठ घालून घेणार आहे. तर हे बेसन पीठ थोडंसं तव्यामध्ये मी भाजलेलं आहे आणि मग यामध्ये घातलेलं आहे आणि एक चमचा भरून शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. आता मिक्स करून झालं की दोन ते तीन चमचे इथं मी पाणी टाकलेलं आहे. बेसन आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे आपली भाजी खाली चिटकू शकते, त्याच्यामुळे अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता जे चमच्याला लागलेला मसाला आहे तो आपण एका चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊया आणि दोन मिनटं भाजी वाफेवरती शिजून देऊया. दोन मिनटं झालेले आहेत, पुन्हा भाजी मिक्स करून घेऊया आणि भाजी शिजली का नाही ते चेक करूया. थोडीशी इथे भाजी थोडीशी अगदी कच्ची वाटते म्हणून मी अजून दोन मिनटं इथे भाजी शिजवून घेणार आहे. जास्त देखील भाजी शिजून द्यायची नाही आहे, नाहीतर मग ती खायला खूपच गिळगिळीत लागते. आता एक दोन मिनटं अजून वाफ देऊन घेऊया. तर बघा दोन मिनटात आपली भाजी अगदी झटकीपट शिजलेली आहे. तर डब्यासाठी तुम्ही ही झटपट भाजी बनवू शकता. अगदी दो पाच मिनटात तयार झालेली आहे. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया, म्हणजे आपल्या भाजीची चव अजून दुप्पट वाढेल आणि मिक्स करून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.